शेतकरी मित्रांनो, शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज दिनांक आहे 11/8/2024. आज आपण आलेलो आहोत नारायणगाव तरकारी मार्केटमध्ये तरकारीचे लिलाव पाहण्यासाठी. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास मोठ्या प्रमाणात शेअर करा. चला तर पाहूया तरकारी लिलाव 11/8/2024.
251, 55,
55,
दोडका.
रुपये, 300, 311, 311, 321.
70,
पाहिजे चांगला आहे दोडका, त्यापेक्षा तर निश्चितच चांगलाच आहे.
जा जा बाबा, मला नाही होणार मला काही.
चला 300, 300 बरोबर आपल्याला पाहिजे.
जा ना बाबा.
300, 350, 400, 400, 400, 400. नवीन आजच चालू झाले दोडके चांगले, मला माहिती आहे. ए 400 रुपये मांडले
कर बोराटे सगळे.
400 रुपये झाला दोडका.
दोडके चांगले. एक हे राम करायचं एक
फरशी.
रामतुरिया.
एक कोणला कोणला गेले?
हो मॅगना सर.
ए कामत कर तुला रे, तर तुम्हाला कामत झालाय.
ओ गुरुजी करा का एक?
फरशी.
ए तुंगे दोडका.
ते 200. ए तुला दोडका करायचं का?
फरशी.
एक एक झालेलं आहे सगळ्यांना.
तेच तुम्हाला विचारतो, आता काय लावलं पाहिजे?
400 रुपये भाव फक्त.
आता आहे ना,
एकलं काय अडचण आहे? एक हे चल, एक चिकले कर, एक चिकले, एक संदीप, एक 300, 300,
आता कोणताही माल लावला
11,
311,
फरशी.
21, 51,
21, 25, 51, 351, 351, बोला 351, 351 चालली आहे. 351 ला चालली आहे.
55,
4 3 घेणार, एक कोणाला द्यायची आहे? 400 रुपये म्हणले, 400. चला बोला 300, 11, 51,
कोडी चवळी.
चवळी संपली का तुमची?
55, 60 रुपये,
60 रुपये,
त्याच्या फ्लावर संपली.
70, 80,
80,
फ्लावर टाकली होती?
90,
पुढे 400,
फ्लावर टाकली होती?
400, 400, 401, 401, 402, 402,
फ्लावर लावली होती ना. झाली का चांगली? भांडवल निघालं. पाऊस होता, गाणे आला काय मधला टाकत होती का नाही? आता मध्ये
5,
405, ते 405 रुपये मान, 6 रुपये, 60 रुपये, 70, 80, 90,
काय मौसमी नाही.
दुधी.
100, 101,
105,
दुधी बाबळा.
टाकले ते,
111,
20,
पण इकडे आहे ना घरापाशी कुत्रे असतात ना छोटे पिल्ले,
तर संदेश इकडे 120, 121,
25,
ते नाही टाकले.
125, 130, 140, 151 मात्र दोन्ही पण संदेश.
मग त्याला रोज कराटे निम कराटे निम चाललंय. हम्म?
अद्रक बोला, अद्रक 650 रुपये फक्त.
आलं.
राम अद्रक पाहिजे 650. मला अद्रक हा अरे हाय बागाशी बघितलं 650 रोज येतो शेठ.
मग आता काय एक दोन बेसाठी काय पर्याय नाही ना होते. कुत्री महत्वाची आहे आपल्या बागाच्या राखण्यात.
तुम्ही आज हे कंप्लेंट रोज देतोय मी. 650 रुपये भाव पाहिजे. काल 700 दिले होते.
एक तुंगे.
650 रुपये दोघांना एक एक.
तुंगे वराडे.
चला भेंडी बोला. 300 रुपये, 300 11 21 51 351 तुंगे.
भेंडी.
चला बोला, दोन वाले का? चला 30 रुपये 30. बाबांना पाहिजे एक, 52 एक एक.
दोडका.
हे दोडका 51 55 60 रुपये, 60 रुपये माटे, 60 रुपये. एक विदेश शेखर बाबा. कोण आहे बाबा? डोंगरे बाबा.
गवार.
चला गवार बोला, गवार 500 500 550 600 51 751 800 इकडे 801 805 11 15 20 25 30 40 51 55 60 रुपये 70 80 880 880 राम चालले वरडे 880 880 रुपये 880 चला 100 रुपये, 100 रुपये मांडे, 100 रुपये.
बादला गवार 100 रुपये झाली.
चला भेंडी वाला भेंडी.
भेंडी.
चला 300 351 55 60 रुपये 400 दोघांचे दोघांचे 400 401 5 11 कोण 411 15 415 तुंगे. चला कारलं बोला, कारलं कारलं भारी आहे. चला 100. हे बदला नाही, सुपर आहे, नवीन चालू झालंय.
कुठं होते?
300 11 21 51 411 21 51.
कारलं.
एक नंबर सुपर आहे, नवीन चालू झालंय. 451 रुपये मांडे.
151 रुपये, 300 रुपये, 355, 60 रुपये, 400 रुपये, 411 रुपये, 451 रुपये, 452, 455 रुपये, 460 रुपये, 470 रुपये, 471 रुपये, 475 रुपये, 480 रुपये, 480 रुपये, 480 रुपये माझे संदेश.
मिरची.
अरे बदलायचं.
बादला चवळी 51 रुपये.
251 रुपये, 300 रुपये, 351 रुपये, 351 रुपये, 355, 60 रुपये, 370, 80 रुपये, 380 रुपये, 380 रुपये, 380 रुपये करे.
आकुडी चवळी.
संकेत कर रे. 401 रुपये करे.
आकुडी चवळी 401 रुपये झाली. तोंडलं तोंडलं.
151 रुपये, 55, 200 रुपये, 200 रुपये, 251 रुपये, 255 रुपये, 260 रुपये, 270 रुपये, 270 रुपये, 301 रुपये मांडे, 301 रुपये.
आकुडी चवळी.
311, 15 रुपये, 351, 55 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये का दोघांमध्ये एक एक तिथे नाही होणार.
वाटाणा.
600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 851 रुपये, 900 रुपये, 951 रुपये.
और इधर लिया, इधर हल्का वाला ले रहे हैं.
970 रुपये, 980 रुपये, 1000.
कल जैसा, कल जैसा.
1002 रुपये, 1005 रुपये, 1000
नहीं, अच्छा वाला बाजार 500 रुपये.
1051 रुपये, 1052 रुपये, 1055, 60 रुपये, 1070 रुपये, 1070 रुपये, 1070 रुपये, 1070 रुपये करे, 1070 रुपये.
द्या फकड्याला, द्या फकड्याला.
चल ना पुढे, चल ना तू बाळा.
मिरची.
हे दे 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 टाक. चल पुढे चल, मागे तो चल ना पुढे बाबा तू. पुढे चला रे. हे बाळांनो, चला ना बाळांनो तुम्ही.
221. ए संदेश.
आठ येत ना या.
ए संदेश, ए लय भारी आहे.
अरे कुत.
रुपये माल येतो. 251 रुपये, 255, 60 रुपये, 270, 80 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये का संदेश. चल सगळ्यांना.